तर हाय, हॅलो, नमस्कार. कशात सगळेच जण? बरे असाल आणि मी पण मस्त मजेत आहे आणि बरी आहे. बघा, व्लॉग जसं सुरू केलं तसं आमचं अयांश बाळ आलेला आहे इथे, बघू शकता. अयांश, हाय कर बिट्टू, हाय. आणि आजचा व्लॉग खूप छान होणार आहे आणि हा व्लॉग मी संध्याकाळला शूट करत आहे. व्लॉग तर करायला स्टार्ट केला आहे, पण सगळी लक्ष माझ्या अयांशकडे आहे, कारण की आम्ही मस्त आपल्या बाल्कनीमध्ये आलेलो आहोत बघा. आणि त्याला डॉगी वगैरे दिसते इथून, तर तो भो भो करत राहतो. नाही अयांश, हंबा पण दिसते बेटा. हंबाला कसे बोलावतं तिकडे सांग बरं मला. इकडे दाखव, या साईडनं दाख. कसा असे बोलावते. आणि डॉगी दिसल्यावर कसं करतो? अरे बापरे, असं करतो. आणि बटरफ्लाय कशी उडते दादू? उशी उशी. अरे वा, मस्त छान दिवसभर वगैरे मस्त आराम वगैरे झालेला आहे. जेवण वगैरे पण मस्त केलेलं आहे अयांशनी. म्हटलं चला आता त्याच्यासोबत जरा खेळूया, म्हणून हे आमची मस्त छोटीशी बाल्कनी आहे इथे. छोटीशी नाही म्हणजे भरपूरच मोठी आहे, बघू शकतात. मस्त इथे रेलिंग वगैरे लावली आहे काळ्या कलरची, मस्त पेंट वगैरे पण केला आहे. खाली पण खूप छान छान आहे. त्याला काही काही दिसत आहे मस्त दगड वगैरे, तो उचलू उचलू मस्त त्या साईडला फेकत आहे. आणि व्ह्यू तर बघा फ्रेंड्स, किती छान आहे. इतकं मस्त मस्त नारळाची झाडं वगैरे आमच्या घरचे बघा. आणि तुम्हाला जामाचे पण झाड दिसत असतील, त्या जामच्या झाडाला पण मस्त जाम वगैरे लागलेले आहे. आणि आकाश तर बघा किती मस्त दिसत आहे, इतका छान ढगाळ वातावरण झालेलं आहे, खूप छान मस्त असं थंड थंड वारा पण सुरू आहे, मस्त एक नंबर. आणि बिल्डिंगच बिल्डिंग आहेत बघा इकडे, तर ते पण एवढे चांगले दिसत आहेत मस्त. आणि आकाशात बघत असाल तुम्हाला पक्षी दिसत आहे का बघा इथे. आणि या साईडचा तर व्ह्यू बघा, असं वाटत आहे बिलकुल म्हणजे टी व्हीमध्ये सीन कशी दिसत आहे की नाही तशीच वाटत आहे बघा. मला तर खूपच जास्त आवडलेलं आहे. आता व्हिडिओ वगैरे करायसाठी कोणी नाही आहे, नाहीतर मस्त तुम्हाला दिसले असते, <laughs> मी पण दिसली असती त्याच्या मागे मस्त छान. आणि बघा इतका वारा सुरू आहे तर केस इकडच्या तिकडे तिकडच्या इकडे असं होऊन राहिलं आहे मस्त. अयांशी बघा मस्ती कशी सुरू आहे. दादू डान्स करून दाखव बरं बेटा, कसा डान्स करतो? तिंग दिंग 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 असं. आणि मम्माला येऊन चिपकायचं त्याचं काम असतं. असं मस्ती करत राहतो माझा अयांश. खूप छान वाटत आहे. आम्ही खूप दिवसानंतर आपल्या बाल्कनीमध्ये आलो. निवांत वेळ कधी कधीच मिळतो, नाही तर अयांश झोपला, झोपून उठला की त्याचे जेवण, जेवण झालं की नंतर त्याला बघा त्याला खेळायचं असतं, काही करायचं असतं. आणि बघा आता ब्लॉग सुरूच असताना मस्त इकडे पाणी सुरू झालं आहे बघा. मस्त वातावरण आहे, खूप छान खूप छान म्हणजे खूप छान मस्त असं वातावरण आहे, मस्त वाटत आहे इथे. आणि मस्त त्याची माझी तर लक्ष सगळी माझ्या बाळाकडेच आहे, इकडे नको जा तिकडे नको जा. बघा अजून काय करायला लागलं बघा. दाखव काय आहे बघा, काही पण कारनामे करत राहतो ना. हाताला लावून ठेवला हा पीस. कशाचा पीस वेरे गदू? हा कशाचं पीस आहे बघा, एखाद्या पक्षाचं पीस असेल, अयांशला मिळालेला आहे. एक दाया दाया करत आहे. हा कशाचं पीस मिळालं बघा अयांशला, मस्त छान पीस मिळालं आहे, किती मस्त छान छान.
फ्रेंड्स, तुम्हाला एक आई झाल्यानंतर मला एक गोष्ट कळलेली आहे, हे मी तुम्हाला सांगत आहे आता. आता <laughs> जेव्हा आमच्या जेव्हा मी छोटी होती, छोटी म्हणजे दहावी, आठवी, नववी, दहावीत समजा, त्या एजमध्ये होती, तेव्हा आमच्या मोहल्ल्यामध्ये खूप सारे मुलं राहायचे. आता जेवढा अयांश आहे की नाही तेवढ्याच अयांशच्याच एजचे, म्हणजे एक ते दोन वर्षाची मुलं, सहा महिन्याची मुलं वगैरे, तर मी भरपूर खेळवायची. ज्या आमच्या मोहल्ल्याचे जेवढे पण लोकं असतील आणि ते व्हिडिओ बघत असतील तर त्यांना माहीतच असेल की ही काय म्हणत आहे बा. तर तेव्हा त्या मुलांना आम्ही घरी घेऊन यायचो, घरी घेऊन यायचं, त्यांना जेवण चारायचं, त्यांची आंघोळ पाणी पण करून द्यायचं आणि दिवसभर त्यांना सांभाळत राहायचं. एवढी मजा येत होती की खूप जास्त. आणि आमच्याच मोहल्ल्यामध्ये एक मुलगा आहे डिगू. डिगू, तू पण व्हिडिओ बघत असशील तर पहावा, व्हिडिओ तो बघतच असेल, मला माहीत आहे त्याचे व्लॉग, तर मी त्याचं नाव घेतच आहे. तर त्यांनी माझा डोका फोडला होता फक्त मुलासाठी. याच्या एवढा मुलगा आहे, म्हणजे त्याला मला पण खेळवायचं होतं आणि त्याला पण खेळवायचं होतं. मी जस्ट शाळेतून आलेली होती आणि त्या मुलाला आणायला गेली होती, छोट्या बाळाला. तर तो म्हणत होता की तो बाळ मला पाहिजे ना, मी म्हणत होती की मला पाहिजे. असं त्या बाळांसाठी झगडा झाला. तर तिथे गिट्टी होती पडली, तर त्यांनी उचलून माझ्या डोक्यावर फेकून मारलेली होती. तर त्याचा डाग आता पण आहे. आणि तेव्हा एवढं खून निघालेलं होतं की खूप जास्त. ते छोट्या बाळांसाठी तेव्हा आम्ही भांडण करायचो. आणि आता मी आई झालेली आहे, तर आता मला समजते की फक्त ते दोन तीनच तास आम्हाला मुलं खेळवायसाठी आवडायचे. आणि हा बदमाश आता जेव्हापासून आपलं बाळ झालेलं आहे तेव्हापासून समजते की अरे आपण किती म्हणजे ते छोट्यापणी किती बाळांना खेळवत होतो ना, आता का बरं एवढा, कारण की हे चोवीसही तास आपल्याच जवळजवळ राहतात, लुडबुड लुडबुड करत राहतात. यांची शी साफ करा, सू साफ करा, यांना जेवायला द्या, सगळं सांभाळा, झोपवा, उठवा, सगळं काही हे आपल्यालाच करावं लागते. तेव्हा मस्त मजा यायची, आता काही मजा बिजा नाही. आता तर असं वाटते केव्हा शांत वातावरण मिळेल रे, बाळ जेव्हा झोपला तेव्हा आपण शांत आहोत असं समजायचं मस्त. आणि आता मुलांचं वगैरे काही आपल्याला लाडबीड येत नाही बाबा, एकाच मुलानं आपला डोकं असं एवढं हे करून ठेवलं आहे की खूप जास्त स्वतःसाठी काही टाईमच मिळत नाही. सगळं काही यांच्यानुसार, हे जेव्हा उठले तेव्हा उठा, हे यांना जेव्हा भूक लागली तेव्हा यांना चारून द्या, जेव्हा ज्यांना यांच्याचनुसार टाईम टेबल झालेला आहे. कधी आपलं म्हटलं रुटीन, आता आता लग्न झालं, लग्न झाल्यावर बाळ झालं, बाळ झाल्याच्यानंतर मस्त मोठं होऊन गेली मी आता. तर म्हटलं चला वजन कमी करूया, मस्त सगळंच काही आहे घरी, नाही काम करावं लागत नाही, काही करावं लागत, मस्त टाईमच टाईम आहे बा आपल्याकडे. भांडेवाली, झाडूवाली, पोछेवाली, कपडेवाली सगळी आहे आमच्या घरी, काही टेन्शन नाही, फक्त स्वतःला टाईम द्यायचं असं आहे. पण तेही काही मिळत नाही, कुठं टाईम जाते काय माहिती बा, सगळं बाळामध्ये जाते, कुठे जाणार आहे. मस्त म्हटलं सकाळी सात वाजताची मॉर्निंग करायची, मस्त वर्कआउट वगैरे करायचं, नऊ दहा वाजता मस्त नाश्ता करायचं, जेवण करायचं, मस्त जसं वाटलं तसं राहायचं. कुठे राहायला मिळते बा, बोरगाच बारा वाजता एक वाजता रात्री झोपतो आमचा. तर कसे कसे सकाळी आम्ही सात वाजता उठणार आहेत बरं सांगा बरं ना. लोकं म्हणतात सकाळी उठत नाही बा, एवढा लेट मॉर्निंग होते, तर पोरगाच बारा वाजता अकरा वाजता रात्री झोपतो एक वाजतापर्यंत. तर मग आपली पण तर झोप झाली पाहिजे, म्हणून साडेआठ वाजतापर्यंत उठते मी झोपून वगैरे. मग कुठलं वर्कआउट होते, मग नऊ वाजता खाली या, मग तोपर्यंत आपल्यासाठी नाश्ता बनवा, मग बाळासाठी नाश्ता बनवा. बाळा जसा ज खाली आला त्याला नाश्ता करून द्या, त्याच्यानंतर त्याचं राहिलं आंघोळ पाणी हे ते, आंघोळ पाणी होत नाही तो अजून कुरकुर कुरकुर करायला लागतो. त्याची आंघोळ पाणी होतपर्यंत आपल्यालाही स्वयंपाक करायला लागते. मग तसेच एक एक दोन दोन वाजून जाते दुपारचे. मग आपण पण जेवण करा आणि मस्त झोपून जा. मिळालं आपला टाईम? काहीच नाही मिळालं. मग दुपारी पण बाळ झोपतो. दुपारी बाळ झोपल्याच्या नंतर अजून दोन तीन तास आपण पण आराम करा, कारण की आपण पण थकलेलो असतो. मग त्याच्यानंतर तो उठला की मग आपणही उठावा आणि मग अजून चहाची वेळ, मग भांडे लावा, मग अजून कपडे काढून आणा. कुठे गेला दिवस काय माहिती कुठे गेला. तर असंच दिवस निघून जाते रोजचं. स्वतःसाठी काही टाईम टेबल आहे नाही. आणि आधीचे लोक सात आठ मुलांना कसं कसं पाळलं बा तुम्ही. हो, माझे व्हिडिओ कोणी आजी वगैरे किंवा आमची आमच्यापेक्षा मोठ्या एजचे लोक बघत असतील तर हो, मी तुम्हालाच विचारते कसे कसे पालन आधीच्या लोकांनी कसे सात आठ मुलांना पाळलं बा, एवढे सारे मुलं करून घ्यायचे आणि मस्त पालन पोषण पण त्यांनी मस्त छान छान केलं आहेत. आज पण छान छान आहे ते. आणि आम्ही हे एकामध्येच त्रासून गेलो आहोत. बघा ना, आता व्हिडिओ करत आहे ना, आहे कुठे तो बघा, असा बदमाशीपणा करत आहे. आणि आता त्याची झालेली आहे अजून संध्याकाळची <laughs> नाश्त्याचीच वेळ. बघा आता व्हिडिओ काढत आहे, त्याच्यानंतर पण मला काळजी आहे की बाळाला भूक लागलेली असेल म्हणून त्याच्यासाठी मी काय आणलं आहे बघा. इथे मस्त अशी पपई आणून ठेवलेली आहे बघा कापून. आमच्या घरी पपईचं झाड आहे मस्त, त्या त्याला पपई खूप आवडते म्हणून आता त्या दिवशी तर पपई थोडीशीच होती, तर बाबांनी वगैरे त्याला मस्त तोडून वगैरे दिलं, आजी आईने मस्त त्याला चिरून दिलं. त्याच्यानंतर काय म्हणतात रे, त्यांनी खाल्लं, त्याला खूप आवडली, तर बाबांनी मार्केटमधून त्याच्यासाठी घेऊन आणलं म्हणून ते मी आता चिरून आणून दिले. आणि त्याचं बनाना खाऊन झालं, अर्धं खाऊन झालं आहे आणि आता थोडंसंच खायचं आहे म्हणून तो नखरे करत आहे बदमाश. तर आज आम्ही संध्याकाळी जाणार आहोत मस्त महाप्रसाद खायला, तर तुम्ही आमच्यासोबत कंटिन्यू राहा. आणि व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच तुम्ही मला सांगा. आणि हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. बघा चहा पिणं सुरू आहे आता. कालचा व्लॉग पूर्ण झालेला नव्हता, काल संध्याकाळलाच मी व्लॉग बंद केले होतं शूट करणार, कारण आम्ही संध्याकाळी वगैरे मग आम्ही गणपती बाप्पाकडे जेवण वगैरे करायला जाणार होतो महाप्रसादाचं, ते काही जाणं झालं नाही कारण की संध्याकाळला भरपूर पाऊस आला, त्याच्यामुळे काही काही झालं नाही आणि तो व्लॉग पण काही बनलेला नाही, कारण मॉर्निंगपासूनच मी व्लॉग सुरू केलेला आहे. तर मस्त चहा वगैरे पित आहे मी आता सकाळी सकाळी उठली तर. अयांश माझा झोपूनच आहे आणि माझी चहा दाखव तुम्हाला, स्पेशल असते मस्त. बघा का स्पेशल आहे ही, कारण की चहामध्ये मला दुधावरची मलाई असते की नाही ती टाकून प्यायसाठी खूप जास्त आवडते, ती मी मलाई मारूनच चहा पिते. आणि किती पण म्हणजे अशी कंट्रोल केलं की चहा नाही पिणार आता सोडतो बा, आठ दिवस चहा सोडून होते, नवव्या दिवशी चहाची मला आठवण येते तर मी चहा पितेच बापा. आणि मी आज पण आपल्या गार्डनमध्ये आलेली आहे, तर मी आता अजून पारिजाताचे तुम्हाला फुलं दाखवते. हे बघा निळेवाले फुलं किती सुंदर लागतात बघा, आमच्या घरी खूप सारे खूप सारे फ्लावर्स आहेत बघा, मस्त वाटतात ना बघितलं बरोबर, इतके छान तोडूशे वाटतात, पण झाडालाच फुलं छान वाटते ना, हो ना. पण तोडून घेते एक फुल बघा मस्त. लावू का बा केसांना कसं दिसते काय माहिती, दिसतंय का बघा बरं.
मस्त वाटते ना, छान छान. चला तुमच्यासोबत गप्पा मारत मारत चहा पिऊन घेऊया आपण मस्त छान. मंदिराची, आमच्या इकडच्या मंदिराची आता पूजा होऊन राहिली. बाहेरच बसून जाते इथे मस्त. हाय, बसली खुर्चीवर. आयांश झोपून आहे, आयांशचे पप्पा झोपून आहे, त्यांना सर्दी आहे तर त्यांना बरं नाही वाटत आहे जरा. फूल तोडून आणलं, याचा उपयोग दाखवते मी पुढे. आता आता आमच्या घरी पूजा वगैरे सगळी काही बंद आहे, तर आम्ही देवाला वगैरे काही बी चढवू वगैरे शकत नाही आहे. तर हा फुल आपण इथे ठेवूया बघा, असं उलट्या साईडने दाखवते बघा, इथे ठेवला आहे. रांगोळीच्या ऐवजी आई आता फुलांचा वापर बघा असं करतो छान. हे फुलं फुले जायचे आहेत, हा फुललेला आहे बघा मस्त, किती मस्त दिसत आहे की नाही. आज आईला पूर्ण फुलं मिळत नस मिळालेले नसतील, नाही ते इथून पण आई मस्त टाकते बघा, किती छान दिसतो कलश. प्रदीपजी मिश्रांनी सांगितलेले आहे आपल्या घराच्या दरवाजाजवळ कलश ठेवायचं, पाणी टाकून त्याचा काहीतरी अर्थ असते असं वाटते, म्हणून आई ठेवतात मस्त तिथे बघा, छान छान वाटते ना बघा मस्त. आणि मी म्हणते की मी शहरात राहते, पण शहरात आहे आता, पण आमच्या घराच्या बाजूच्या थोड्याशा तिकडे अर्धा किलोमीटर गावासारखं काहीतरी असेल तर बघा काय दिसतात सकाळी सकाळी बकऱ्या वगैरे जाताना दिसतात. आमचं अयांश बाळ तर एवढा खुश होतं ह्या बकऱ्या वगैरे बघून की खूप जास्त. बघा मला आधी वाटायचं मला काहीच बघायला मिळणार नाही, पण मला सगळं काही बघायला मिळते. दुपारच्या वेळेस आमच्या इकडून गाई वगैरे पण जातात आणि म्हशी वगैरे पण जातात, मस्त मस्त मजा येते. एक दिवस तर मी बसली होती आणि असंच मोबाईल पाहत होती, <laughs> तर शूट करायला म्हणजे अशीच शूट वगैरे करत होती, आपला व्लॉग वगैरे बनवत होती, तेव्हाच असे बकऱ्या वगैरे गेलेत. मी शूट करायला घेतलं मोबाईलचा, तो बकरीवाला मस्त माझ्याकडे पाहते, अरे वा माझं पण मोबाईलमध्ये शूटिंग करताय, काय व्हिडिओ बनवते बा, मस्त स्माईल करायला लागला होता. असे आहे लोक. आणि हो फ्रेंड्स, तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आम्ही नाश्त्यामध्ये करणार आहोत थालीपीठ याचे काकडीचे, या सर्वांनी खायसाठी. आणि तुमच्या आज तुमच्या इकडचे गणपती बाप्पा पण विसर्जन होणार आहेत का, प्लीज मला कमेंट करून सांगा सर्वांनी. मस्त अयांश झोपून असला का मस्त निवांत वेळ भेटते आपल्याला. माझ्या बाळाला पण आवडतो थालीपीठ, पकोडे, वडे वगैरे सर्व आवडतात अयांशला, मस्त मस्त छान छान. आणि गणपती बाप्पा विसर्जन होतो तो काला करतात ना दहीहंडीवाला, तो मला खूप आवडते लायांचा काला वगैरे मस्त. आता इकडे खायला नाही मिळालं होतं, आता कृष्ण जन्माष्टमी झाली होती तेव्हा खाल्लं होतो आम्ही मस्त. थालीपीठ करत आहे, चला मी तुम्हाला दाखवते कसे थालीपीठ करत आहे. तर मस्त बघा छान आहे की नाही, मस्त चिमणीचा आवाज येत आहे बा, म्हणून माझा तर काही एवढा आवाज येणार नसेल. आमचे किचन वगैरे तर तुम्ही बघितलं, मी पूर्ण टूर एक दिवस तुमच्या किचनमध्ये करवणार. आणि माझे व्हिडिओ आवडले असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि भेटूया अशाच दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा, बाय बाय.